विधानसभा निवडणुकीत शिरपूर विधानसभा मतदारसंघासाठी बुधवारी 20 नोव्हेंबर 2024 रोजी होत असलेल्या मतदान प्रक्रियेसाठी नियुक्त मतदान अधिकारी व कर्मचाऱ्यांना शहरातील मुकेशभाई पटेल टाउन हॉलमध्ये 19 नोव्हेंबर 2024 रोजी सकाळी 9 वाजेपासून मतदान यंत्रासह साहित्य वितरण करण्यात आले असून मतदान अधिकारी व कर्मचारी पोलीस बंदोबस्तासह मतदान केंद्रावर रवाना झाले आहेत. विधानसभा निवडणूक शिरपूर मतदारसंघात एकूण 3,50,996 मतदार असून त्यात 1,77,206 पुरुष व 1,73,779 महिला मतदार मतदानात भाग घेणार आहेत. त्यासाठी शिरपूर विधानसभा मतदारसंघात 336 मतदान केंद्र असून त्यात शहरी भागात 54 तर ग्रामीण भागात 282 मतदान केंद्रांचा समावेश आहे. निवडणूक प्रशासनातर्फे 20 नोव्हेंबर रोजी मतदान प्रक्रिया पार पाडण्यासाठी 336 मतदान केंद्रासाठी 403 मतदान यंत्र, कंट्रोल युनिट आणि 436 व्हीव्हीपॅट यंत्र उपलब्ध करून देण्यात आले आहेत. त्यासाठी 336 मतदान केंद्र अध्यक्ष, प्रथम मतदान अधिकारी, दुय्यम मतदान अधिकारी, सहाय्यक मतदान अधिकारी आणि मदतनीस व राखीव 505 कर्मचारी असे एकूण 2185 अधिकारी व कर्मचारी नियुक्त करण्यात आले आहेत. तर निवडणूक सुरळीत पार पाडण्यासाठी व मतदारांना भयमुक्त वातावरणात मतदान करण्यासाठी पोलीस प्रशासनातर्फे एक उपविभागीय पोलीस अधिकारी, 2 पोलीस निरीक्षक, 3 API, 19 PSI या पोलीस अधिकाऱ्यांसह 331 पोलीस अंमलदार आणि 261 होमगार्ड व एक SRPF platoon यांच्या पोलीस बंदोबस्त नियुक्त करण्यात आला आहे. निवडणूक मतदान अधिकारी व कर्मचारी 19 नोव्हेंबर रोजी मतदान साहित्यासह पोलीस बंदोबस्तात मतदान केंद्रावर रवाना झाले असल्याची माहिती निवडणूक निर्णय अधिकारी तथा प्रांताधिकारी डॉक्टर शरद मंडलिक, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा तहसीलदार महेंद्र माळी यांनी दिली आहे.